गावाचं नाव सांगा.
बुट्टे वाडगाव.
अं, बुट्टे वाडगाव, पंचशील नगर, तालुका, जिल्हा औरंगाबाद, आता संभाजीनगर झालेला आहे.
वाडगाव. गंगापूर. औरंगाबाद.
<laughs> तर या ठिकाणी आलेलो आहोत. तर अ, इथं प्रबोधन केलेलं आहे. तर बसलेत. चला म्हणलं हा व्हिडिओ टाका म्हणलं. हो हा बघा बाय बाय, जय भीम बाय, जय भीम, जय भीम, <laughs> जय भीम. <laughs> नाही नाही, मूड नाही लेकराचा. हा, चला. हे बघा, ए बाय, हा. वा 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 वा.
नांदन नांदन
बाळ मोबाईल मध्ये बिझी आहे. हा वा.
छोटे थांब, ती घेऊन टाक.
हा, तवका तवका बघा. हे बाळ, हा तवका नाचा नाचा, तवका तवका बघा, नाचा नाचा.
नांदन
हा हा हा, वा वा वा, तवका तवका तवका, वा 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 वा. हा, बघा नाचतंय बाळ. हा नाचा, वा वा वा. तवका बघा बाळांनो, मित्रांनो, या लेकरासाठी सबस्क्राईब करा, पूर्ण बघा व्हिडिओ. वा वा वा. दोन वर्षाचं लेकरू आहे, आहे ना? दोन वर्षाचं लेकरू आहे बाळ, खूप छान आहे हो. हा वा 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 वा. हा. जय भीम बाळ. आता जय भीम, जय भीम बाळ, जय भीम. हा जय भीम, जय भीम, वा वा वा, जय भीम, जय भीम, तावका जय भीम, जय भीम म्हणा इकडे.
चालक दे.
काय बाळ तुझं नाव? जय भीम, जय भीम म्हण बाळ.
राजनंदनी, राजनंदनी.
हा राजनंदनी, ए राजनंदनी. आणि ही खूप हुशार आहे बरं का बाळ. मोबाईल त्याला चालू करता येतोय, बघता येतोय. घ्या तो मोबाईल त्याच्या का लेकराकडे बघा, बघा लेकरू, लेकराला मोबाईल बघा उशीर तर बघा कसं चालू करतोय. हा बघा बाळ, हा बघ माय बाळ मोबाईल तवका मोबाईल मध्ये तावका बघा कसं करायला तावका बघा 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 बघा, हसतंय बाळ, हा हसतंय. हा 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 ए बाळ, आता बाळ बघा मोबाईल मध्ये ते आता तिकडेच बघू लागेल. तावका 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 बघा कसं येतंय बाळाला, किती हुशार आहे बाळ. हा वा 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 वा. अय बाळ, किती वय आहे तुमचं चालू?
ऐंशी नव्वद आहे.
जय भीम बाबा. वा वा वा. बाबाचा ऐंशीच्या पुढे वय चालू आहे, बरोबर? तर अबका बाबा असल्या थंडीत येऊन बसलेत आणि एक दीड तास झालं येऊन बसलेले आहे, तरी त्यांची बसण्याची कॅपॅसिटी बघा, त्यांच्या चेहऱ्यावर तेज बघा, आज त्यांना दिसतंय, म्हणजे एवढं भारी. आज खरोखरच बाबा आनंदी राहावा, आनंदात राहावा बाबा, बरं का? हा चांगले राहावा. हे नातू बाबाचे. वा वा, जय भीम. हे बाबा आमचे बाबा, जय भीम म्हणा.
हा.
सरपंच.
सरपंच बाबा, माजी सरपंच बाबा, वा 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 वा, छान. आणि हे हे मित्र बघा, ह्यो मुलगा अभिषेक, आज त्यांचं वय वीस चालू आहे तरी केशातातलं काम करतात, बटईनं काम करतात.
अभिषेक.
सगळे जुन्या पद्धतीतले विचार आहेत त्यांचे. खूप हा खूप छान आहे, असंच राहायचं. ह बघा इकडं आजी बसल्यात.
याचं नाव आहे ना.
हा, आणि ह बघा हे मुलगा बाळ जय भीम घालतो. हे ना बुद्धांनी धम्मग्रंथ वाचला, खूप बुद्धांचं सगळं माहिती सांगतात, सगळी गाथा येतात त्यांना सुद्धा.
नाव आहे ना मग. हा, वाचन करत एक ज्यो ज्योती काकू.
ते मागलच्या ताई झालं, हा हा झालं तर
ज्योती ज्योती काकू एक वाचन करतो.
हा हो ते ताई महागल्या पण. हा, हा. तर खूप चांगलं आहे, आनंद घ्यावा, आनंदात चालावं. हं? कारण माणसामध्ये काय नाही. आणि बघा हे मला कुणी कुठून कुठून पाहत असेल तर बघत राहा. आता मी हे असं हे जय भीम, जय शिवराय, जय संविधान. बर बघा मी आलोय. गावाचं नाव काय?
पंचशील नगर.
हा, हे
पंचशील नगर.
हा
पंचशील नगर.
पंचशील नगर.
बुट्टे वाडगाव, पंचशील नगर या ठिकाणी आलेला आहोत.
पंचशील नगर.
तर बघा हे सगळे हे बसलेले, हा झालेलं आहे आमचं प्रबोधन पण बसलेत आता बोलत बोलत आहात आम्ही. म्हणा जय भीम. वा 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 वा. चला, कसं काय वाटलं आमचे बोल तुम्हाला? बोल चांगला छान वाटले ना? हा वा वा वा. हं. तर आता युट्यूबला टाकणार आहे मी ही, ही व्हिडिओ. तर बघा खूप इकडं माणूस ती प्रेम. हो का हे बाबा बा बाबाचे.